नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भागवत सप्ताहानिमित्त गरजू वृद्धांना वस्त्रदान, सरपंच दत्तू दोनाडकर व कुटुंबियांचा स्तुत्य उपक्रम. गावात आयोजित भागवत सप्ताहाचे औचित्य साधून सरपंच तथा त्यांच्या कुटुंबियांनी गावातील शेकडो गरजू वृद्धांना वस्त्रदान केले. हा स्तुत्य उपक्रम लाखांदूर तालुक्यातील पाचगाव येथे येथील सरपंच दत्तू दोनाडकर, दिव्याताई दोनाडकर व कुटुंबियांनी राबविला. लाखांदूर तालुक्यातील पाचगाव येथे 3 ते 9 जानेवारी दरम्यान श्रीगत भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित या भागवत सप्ताहानिमित्त येथील मंदिरात संतांनी हजेरी लावून दररोज धार्मिक व समाज प्रबोधनपर प्रवचन आणि तोरणे पताका लावून रस्ते सजविल्यामुळे परिसरात जणू पंढरी अवतरल्याचे चित्र निर्माण झाले होते. या भागवत सप्ताहात दररोज प्रवचनकार हरिभक्तपरायण मरगडे महाराज यांच्या भागवत कथा व ग्रामगीतेवरील प्रवचनांनी ग्रामवासी भक्तिरसात न्हावून निघाले. दरम्यान या भागवत सप्ताहाचे औचित्य साधून येथील सरपंच दत्तू दोनाडकर, त्यांची पत्नी दिव्याताई दत्तू दोनाडकर व कुटुंबियांनी वस्त्रदान करण्याचा निश्चय केला. त्यानुसार भागवत सप्ताहादरम्यान दोनाडकर कुटुंबियांनी येथील शेकडो वृद्धांना धोती आणि ब्लँकेटचे वाटप केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य वामनराव बेदरे, पंचायत समिती सदस्य निरुताई सुकरे, गोविंदराव नखाते, पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत, विलास नरोले, निश्चय दोनाडकर, अविनाश शिवणकर, संतोष शिवणकर, आठवले सर, AD Raut, Homraj Thackeray, Niranjan Shivankar, Maruti Digore, Ghanshyam Kumbre, Ashok Thackeray, Bhikshuk Nanne, Vasanta Nagose, Pundalik Pelne, Ishwar Donadkar, Bhojraj Nanne, माजी सरपंच रवींद्र देशमुख, प्रताप मागळे, ग्रामपंचायत सदस्य संकिता नान्ने, सुनीता दोनाडकर, नथ्थू दोनाडकर, प्रशांत दरवरे, रितू हुमने, देवस्थान कमिटीचे अध्यक्ष नागो नान्ने, देवस्थान कमिटीचे सदस्य व भक्तगण आदी प्रामुख्याने उपस्थित होते. याच भागवत सप्ताहामध्ये येथीलच सौरभ नंदलाल दोनाडकर या युवकाची CBRF मध्ये नियुक्ती झाल्याबद्दल त्या युवकाचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पाचगाव हे जन्मस्थान असलेले वामन वासनिक यांनी गावाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान बुद्ध यांच्या पुतळ्यासाठी 3 लक्ष रुपयांचे दान दिले. त्याबद्दल ग्रामपंचायत, ग्रामस्थ व भागवत कमिटीच्या वतीने त्यांचे सुद्धा जाहीर सत्कार करण्यात आले. दानदाते वामन वासनिक हे सध्या चंदीगड येथे नोकरीवर आहेत. कमी अधिक 2 वर्षापूर्वी ग्रामपंचायत निवडणुकीदरम्यान सरपंच दत्तू दोनाडकर यांनी निवडून आल्यानंतर सरपंच पदावर विराजमान असेपर्यंत भागवत सप्ताहात वस्त्रदान करण्याचा शब्द दिला होता. त्यानुसार निवडून आल्यापासून ते दरवर्षी येथील भागवत सप्ताहात वस्त्रदान करतात. हे वस्त्रदानाचे दुसरे वर्ष असून यापुढे आणखी 3 वर्ष ते वस्त्रदान करणार असल्याचे त्यांनी सांगितले.